या बातमीचे प्रायोजक आहे हॉटेल हैदराबादी लज्जत. आमचा पत्ता कल्याणी टॉवर समोर, सोलापूर. विजापूर रोडवरील अपेक्स हॉस्पिटलमध्ये महात्मा फुले जन आरोग्य योजना, आयुष्यमान आरोग्य योजना लागू असतानाही रुग्णांकडून पैसे घेतल्याची तक्रार महापालिकेकडे प्राप्त झाली होती. या तक्रारीनुसार आरोग्याधिकारी डॉक्टर राखी माने यांनी आज हॉस्पिटलची तपासणी केली असता तक्रारीत तथ्य असल्याचे निदर्शनास आले. आरोग्याधिकाऱ्यांच्या भेटीनंतर हॉस्पिटलची मान्यता रद्द होण्याच्या भीतीने सध्या उपचार घेत असलेल्या रुग्णांना योजनेतून उपचारासह मोफत जेवणही सुरू केल्याचं दिसून आलंय. याबाबत संबंधित नोटीस काढण्याबाबत जिल्हाधिकाऱ्यांकडे अहवाल पाठविण्यात आलाय. विजयपूर रोडवरील डॉक्टर रिजवानुल मंजुरुल हक यांच्या अपेक्स हॉस्पिटलमध्ये नागरबाई जाधव यांना 20 ऑक्टोबर रोजी दाखल करण्यात आलं होतं. या हॉस्पिटलमध्ये महात्मा फुले जन आरोग्य योजना, आयुष्यमान आरोग्य योजना लागू असतानाही उपचारासाठी पैसे घेतले जात असून रुग्णांची आर्थिक फसवणूक होत असल्याची लेखी तक्रार 29 ऑक्टोबरला विनायक गायकवाड यांनी महापालिकेकडे तसेच पोलीस प्रशासनाकडेही दिली होती. त्यानंतर याच हॉस्पिटलच्या अनेक तोंडी तक्रारीही महापालिकेला प्राप्त झाल्या होत्या. त्याच पार्श्वभूमीवर बुधवारी महापालिका आरोग्याधिकारी डॉक्टर राखी माने यांनी अचानक भेट देऊन तेथील रुग्णांशी चर्चा केली. नातेवाईकांकडून व प्रशासनाकडून माहिती घेतली, तसेच रुग्णांच्या नोंदी तपासल्या. यावेळी आरोग्याधिकाऱ्यांना माहितीमध्ये तफावत आढळून आली. रुग्णांच्या तक्रारीमध्ये तथ्य असल्याचे निदर्शनास आले. हॉस्पिटलमध्ये योजना लागू असतानाही पैसे घेऊन उपचार करण्याची खासगी पद्धतही येथे सुरू असल्याचे दिसून आले. या हॉस्पिटलमधील योजनेची चौकशी व्हावी, तसेच रुग्णांना योजनेपासून वंचित ठेवण्याचे कृत्य केल्याप्रकरणी हॉस्पिटल प्रशासनावर कारवाई करण्यासंबंधीचे पत्र महापालिकेनं जिल्हा शल्य चिकित्सकांकडे पाठविले आहे. याबाबत डॉक्टर रिजवानुल मंजुरुल हक यांच्या अपेक्स हॉस्पिटलचे डॉक्टर व प्रशासन यांच्याशी संपर्क साधला असता आरोग्याधिकाऱ्यांच्या तपासणीत तक्रारीनुसार कोणतीच माहिती आढळली नसल्याचे त्यांनी सांगितले. आता पाहुयात आरोग्याधिकाऱ्यांच्या तपासणीतील माहिती. उपचार योजनेत हवे की प्रायव्हेट अशी विचारणा रुग्णांना केली जाते. प्रायव्हेट म्हटलं की रुग्णांवर योजनेतून उपचार केले जातात आणि पैसे घेतले जातात. योजनेत रुग्णाला मोफत जेवण देण्याची व्यवस्था असताना दिले जात नाही. रुग्ण चौकस असेल तर मोफत उपचार, अज्ञानी असेल तर फसलाच अशी स्थिती आहे. स्वादिष्ट जेवण मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे हॉटेल बडेपीर. फॅमिलीसाठी खास सोय, पार्सलची सुविधा उपलब्ध. आमचा पत्ता लक्ष्मी मार्केट, विजापूर वेस्ट, दुसरी शाखा मुस्लिम पाशा पेठ, जिंदा शहा मदार चौक, सोलापूर. ताज्या घडामोडीसाठी पाहत रहा LOKRAJYA NEWS MARATHI.